प्रेमाची गोष्ट या मालिकेचा रविवारचा महाएपिसोड खूपच भारी असणार आहे. या महाएपिसोडमध्ये आपण पाहू की जज साहेब सईला विचारतात, तुला कोणाकडे राहायचंय, पप्पांकडे की मम्मीकडे? तेव्हा सई घाबरत घाबरत उत्तर देते, मला माझ्या आईकडे राहायचंय, सावनी आईकडे. हे ऐकून कोर्टामध्ये सर्वांना जबर धक्का बसतो. सई ही असं बोलते यावर जज साहेबांचाही विश्वास बसत नाही. सागर आणि मुक्ताला तर जबर धक्काच बसतो, त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. तर सावनी आणि हर्ष हे दोघे खूप खुश होतात. सावनी लगेचच सईजवळ येते आणि तिची पापी घेऊन तिला आपल्याबरोबर घेऊन जाऊ लागते. ती रागारागाने सागर आणि मुक्ताकडे पाहते. सई खूप दुःखी असते. सई आणि मुक्ता एकमेकांकडे पाहतात, परंतु मुक्ताला कळतच नाही सईने असा निर्णय का घेतला. सई खूप घाबरलेली असते, अस्वस्थ असते. हे पाहून जज साहेबांना संशय येतो की नक्कीच काहीतरी काळाबेरा आहे, आज ती असं वेगळं का बोलली? यावरून ते सांगतात की कोर्ट आपला निर्णय अर्ध्या तासाने देईल, तोपर्यंत कोर्ट तहकूब करण्यात येत आहे. जज साहेब तेथून निघून जातात. तेव्हा सावनी आणि हर्षला खूप आनंद होतो. सावनी ही संपूर्ण कोळी कुटुंबाकडे रागारागाने पाहते, ती खूप खुश असते आणि बाहेर निघून जाते. तर सागर हा खूप दुःखी झालेला असतो. माई सईला घेऊन बाहेर येतात. तेवढ्यात सावनी आणि हर्ष सुद्धा बाहेर येतात. हर्ष खूप हसत असतो, खूप खुश असतो. सावनी त्याला विचारते, तू एवढा खुश का आहेस? तूच काहीतरी केलंय ना? हर्ष म्हणतो, मग माझ्याशिवाय कोण काय करणार, मी आहे म्हणून तर तुझं सगळं होतंय. सावनी सुद्धा खूप खुश होते. इकडे सागर खूप चिडलेला असतो. मुक्ता त्याच्याजवळ येते. सागर चिडून म्हणतो, काय फायदा झाला आपलं लग्न करून? हे लग्न आपण सईसाठी केलं होतं ना, आणि सई आपल्याकडे यायला नाही म्हणाली. आता हे लग्नही मला नकोय. मी आत्ताच्या आता वकिलांना फोन करतो आणि आपण घटस्फोट घेऊया. हे ऐकून मुक्ताला जबर धक्काच बसतो. ती म्हणते, हे तुम्ही काय बोलताय? सागर विचारतो, का काय झालं? लग्न मोडलं तर मोडलं, सईसाठीच लग्न केलं होतं ना आपण, आता तुम्हाला आमच्याबरोबर अटॅचमेंट झाली का? तर मुक्ता म्हणते, अटॅचमेंट नाही झालीये. सागर म्हणतो, मग लग्न मोडलेलं चांगलंच ना. तेवढ्यात हर्ष हा या दोघांजवळ येतो आणि सागरला म्हणतो, तुम्हाला दोघांना लग्नाच्या शुभेच्छा. तुमच्याजवळ सई तर नाही आली, पण तुम्ही तुमचं लग्न एन्जॉय करा, मस्तपैकी पार्टी करा, तुमच्या लग्नाची शॅम्पेन मी तुम्हाला देतो. तेवढ्यात मुक्ताला आईचा फोन येतो आणि ती दूर जाते. तेव्हा हर्ष हा सागरला म्हणतो की तुझ्या या बायकोला माझ्यापासून दूर ठेव, कारण तुझ्या आजूबाजूला असलेल्या मुली माझ्या प्रेमात पडतात. त्यात मुक्ताचं सईवर खूप प्रेम आहे, मी त्याला माझ्याकडे नाही बोलवणार, पण सईची बाई नाही आली तर तुझ्या बायकोला मी नक्कीच माझ्याकडे बोलवेल. हे ऐकून सागरला खूप राग येतो आणि तो हर्षची गसंडी पकडतो. तेवढ्यात मुक्ता तेथे येतो. तेव्हा सागर त्याची गसंडी सोडतो. आता काय करावं हे त्या दोघांना कळत नाही. मुक्ता सईकडे पाहते तेव्हा तिला सगळ्या गोष्टी आठवतात.
की सई ही आपल्याला बेस्ट आई म्हटली होती, ती किती खुश होती आपल्या लग्नात, मग तिने असा निर्णय का घेतला हेच तिला कळत नाही. आणि मुक्ता ही ढसाढसा रडू लागते. तेव्हा सागर तिला म्हणतो, आता रडायला काय झालं? तुम्हाला माहिती आहे ना की आपलं लग्न खोटं होतं, फक्त सईसाठी होतं, मग लग्न मोडतंय तर तुम्ही का रडताय? तेव्हा मुक्ता चिडून म्हणते, तुम्हाला खरं वाटतं का मी तुमच्यासाठी रडते का? तुम्ही माझ्यासाठी एवढे खास नाही आहात की मी तुमच्यासाठी रडेल. मी तर सईसाठी रडते की तिने सावनीकडे जाण्याचा निर्णय का घेतला, तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे, मग ती असं का वागली, ती असं कोर्टात का म्हणाली? सागर चिडून म्हणतो, कारण तिचं तुमच्यावर प्रेम नाहीये, हा तुमचा गैरसमज होता, माझाही तोच गैरसमज झाला होता, ती तुमच्यावर काही प्रेम वगैरे करत नाही, त्यामुळे ती तुमच्याकडे आली नाही. हे ऐकून मुक्ताला खूप वाईट वाटतं. सगळे कोर्टात निघून जातात. मित्रांनो, महा एपिसोडचा हा पहिला भाग होता. दुसरा भाग चॅनलवर आहे, तो नक्कीच पहा. आणि मालिका विश्वाशी निगडीत अशाच नवीन नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. प्रेमाची गोष्ट या मालिका.